राज्य सरकारने चालू केलेल्या लाडकी बहीण योजनेच्या ऑगस्ट ते सप्टेंबर महिन्याच्या 14व्या हप्त्याची सर्वांनाच प्रतीक्षा होती आणि आता प्रतीक्षा संपली सुद्धा. पण जून ते सप्टेंबर महिन्याचे हप्ते आहे ते बऱ्याच लाडक्या बहिणींना अजूनही मिळालेले नाहीत. हे पैसे लाडक्या बहिणींना का मिळाले नाही याची महत्त्वाची 3 कारणे आहेत. नेमक्या कोणत्या कारणांमुळे तुम्हाला जून ते सप्टेंबर महिन्याचे हप्ते मिळालेले नाहीत हे आपण पुढे पाहणारच आहोत. त्याचबरोबर ज्या लाडक्या बहिणी योजनेसाठी पात्र असूनसुद्धा त्यांना पैसे आले नाहीत त्यांनी काय करायला पाहिजेत, म्हणजे लाडकी बहीण योजनेचे पैसे त्यांना दर महिन्याला नियमितपणे मिळत राहतील, हे सुद्धा व्हिडिओमध्ये मी पुढे सांगणार आहे. तत्पूर्वी सर्व लाडक्या बहिणींना एक विनंती आहे की आपण जर या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक करा. तर महत्त्वाचे पहिले कारण म्हणजे तुमच्या राशन कार्डमध्ये दोन महिला लाभ घेत असेल तर तुम्हाला तिसऱ्या महिलेचा लाभ मिळणार नाही. म्हणजे एका राशन कार्डमध्ये सरकारने GRमध्ये दोन महिलांचाच समावेश केला होता, तिसरी महिला त्यामध्ये ॲड झाली तर तिसरी महिला ही त्या महिलेला लाभ बंद होणार आहे. तर महत्त्वाचे दुसरे कारण म्हणजे तुमच्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक नसणे, तुमचे आधार कार्ड अपडेट नसणे हे एक महत्त्वाचे कारण आहे. आणि तिसरे महत्त्वाचे कारण म्हणजे तुमच्या बँकेला तुमचे आधार कार्ड लिंक नसेल तर तुम्हाला या योजनेचे पैसे हे तुमच्या बँक खात्यात येणार नाहीत. हे होते 3 महत्त्वाची कारणे. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहिती घेऊन. धन्यवाद.